नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष. मागण्या मान्य नाही झाल्यास दिनांक 15 मे रोजीपासून बेमुदत काम बंदचा इशारा.
आजच्या 7 तारखेला या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि
हे धरणं आंदोलन कसं आहे, बेमुदत आहे का एक दिवसीय आहे, कसं आहे?
नाही, एक दिवसीय फक्त धरणे आंदोलन आहे. 8 तारखेपासून आम्ही उद्या सामूहिक रजेवर सर्व कृषी सहाय्यक, महाराष्ट्रामधले सर्व कृषी सहाय्यक हे सामूहिक रजेवर एक दिवस फक्त आमची या ठिकाणी सामूहिक रजा आहे उद्याची 8 तारखेची आणि 15 तारखेपर्यंत. आणि 9 तारखेला आम्ही ऑनलाईन कामावर, म्हणजे आज डिजिटलायझेशन झालं असताना महाडीबीटी सारखा विषय जर घेतला तर पूर्ण ऑनलाईन झालेला आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारच्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध नसल्यामुळं किंवा त्यांनी या आमच्या मागण्यावर त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया न दिल्यामुळं किंवा सोयी सुविधा उपलब्ध न केल्यामुळं आम्ही 9 तारखेला या कामकाजावर ऑनलाईनचा बहिष्कार टाकणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. विविध मागण्यांसाठी परंडा कृषी कार्यालयाच्या कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने दिनांक 7 मे रोजी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तालुका कृषी अधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं असून मागण्या मान्य नाही झाल्यास दिनांक 15 मे रोजीपासून बेमुदत काम बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित करून कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती द्यावी. कृषी सहाय्यकांचं पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे. कृषी सहाय्यक यांना लॅपटॉप द्यावे. ग्रामस्तरावर काम करण्यासाठी कृषी मदतनीस देण्यास यावा. यासह विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांकडून टप्प्याटप्प्यानं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. दिनांक 5 मे रोजी काळ्या फिती लावून कामकाज करण्यात आलं. दिनांक 6 मे रोजी शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडले, तर दिनांक 7 मे रोजी कृषी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तर दिनांक 8 मे रोजी सामूहिक रजेवर जाणार आहेत. तर दिनांक 9 मे रोजीपासून ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. तरीही मागण्यांबाबत दखल नाही घेतल्यास दिनांक 15 मे रोजीपासून कामबंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष प्रवीण चव्हाण, कार्याध्यक्ष अमित चौधरी, सचिव जीवनकुमार राऊत, कोषाध्यक्ष सुहास गुंड, राहुल जाधव, विकास वेताळ, गिरीश कुलकर्णी, विनोद भाग्यवंत, श्रीमती मनीषा मस्के, विजय कांबळे, लक्ष्मण मिस्किन, सुधीर देवकर, श्रीमती रेश्मा कामटे, अजित गायकवाड, मिलिंद विटकर, राजेंद्र काळे, संतोष माळी, ज्ञानेश्वर वळसे, मनोज सूर्यवंशी, प्रवीण चव्हाण, संदीप यादव, श्रीमती सुषमा गायकवाड, उमेश मेहेर, सुहास गुंड, राहुल जाधव, जीवनकुमार राऊत, श्रीमती भारती मोरे, पांडुरंग देवकर, संदीप रामगुडे, कल्याण जाधव, सिद्धेश्वर राऊत, दिगंबर शेवाळे, दीपक कोले हे कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना यांच्या वतीने मागील बऱ्याच वर्षापासून कृषी सहाय्यकांना विविध अडचणीला भेडसावत असताना, या शासकीय यंत्रणेमध्ये काम करत असताना शासन दरबारी यापूर्वी संघटनेने विविध मागण्या या ठिकाणी शासन दरबारी मांडल्या होत्या, परंतु मंत्री महोदय, आयुक्त यांच्या स्तरावर ह्या विविध मागण्यांचा बऱ्यापैकी संघटनेने पाठपुरावा केला. प्रत्येक वेळेस शासनाने या ठिकाणी आश्वासन दिलेले आहेत की आम्ही तुम्हाला ह्याच्या मागण्यामध्ये आमचं प्रमुख मागणी जी होती की आज आपण जर मीडियामध्ये बघितलं तर सगळं डिजिटलायझेशन झालेलं आहे. प्रत्येक योजनेला पेपरलेस योजना कशी व्हावी ह्या संदर्भात दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या सांगा आधी नेमकं काय काय तर.
मागण्यामध्ये आम्हाला प्राधान्यानं की बऱ्याच वर्षापासून लॅपटॉपची मागणी आमची जी होती की आम्हाला त्यांनी लॅपटॉप पुरवला पाहिजे, तर कृषी सहाय्यकाला आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा लॅपटॉप त्यांनी दिलेला नाही. तसेच कृषी सहाय्यकाचे नाव बदलून आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून मागील एक वर्षापासून देणार आहेत म्हणून, पण त्यांनी आतापर्यंत आम्हाला तसं काही डेसिग्नेशन, आमचं पदनाम बदललेलं नाही. आणि पूर्णपणे आमच्या कृषी विभागातील पूर्णपणे कामकाज हे डिजिटल झाले असल्यामुळे कृषी सहाय्यकांना लॅपटॉप एक देण्यात यावे. तसेच ग्रामस्तरावर ज्याप्रमाणे तलाठी असू किंवा ग्रामसेवक असू यांना मदतनीस आहे, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी सहाय्यकाला मदतनीस हा प्रत्येक कृषी सहाय्यकाला मिळावा अशी बरेच वर्षापासूनची मागणी आहे. तसेच निविष्ठा वाटपामध्ये आमचे जे अडचणी आहेत त्या जसं इथून ग्राम स्तरावर किंवा म्हणजे तालुक्याला निविष्ठा आल्यानंतर ते गाव पातळीवर नेणं आणि तिथनं वाटप करणे ह्याच्यासाठी एक सूत्रता, एक म्हणजे त्या ठिकाणचा गोडाऊन असू दे किंवा वाहतुकीचा खर्च असू दे, ह्याच्यामध्ये एक सुसूत्रता येण्यासाठी शासनाने पारदर्शक ह्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी राबवण्यात यावी. त्याचप्रमाणे कृषीची पदे सुद्धा बऱ्याच ठिकाणी रिक्त आहेत, ती सुद्धा भरण्यात यावी. आणि आम्हाला या ठिकाणी कृषीची पदोन्नतीमध्ये सुपरवायझरची पदोन्नती झाली तर बऱ्यापैकी आम्हाला या ठिकाणी बरेच कृषी सहाय्यकाला म्हणजे आमचे बऱ्यापैकी 10 वर्ष काल बदलून कृषी पर्यवेक्षक यांचे मानधन मिळत आहे, परंतु पदे रिक्त नसल्यामुळं प्रमोशनला अडचणी बऱ्याच ठिकाणी येत आहेत त्या. त्याचप्रमाणे पोखरामध्ये आता मागील पहिल्या टप्प्यामध्ये 6 वर्षामध्ये पोखरा बऱ्याच गावामध्ये राबवलं जातं, त्यावेळेस समूह सहाय्यक यांची नेमणूक केली होती, परंतु टप्पा 2 मध्ये आता ह्याच्यामध्ये समूह सहाय्यक यांनी वगळलेले आहेत, तर ते पूर्ववत त्यांनी समूह सहाय्यक ह्या ठिकाणी भरण्यात यावेत.
तसेच मनरेगाचं काम करताना बरेच भागामध्ये काही ठिकाणी मनरेगाचं काम होऊ शकत नाही, परंतु आयुक्त स्तरावरून प्रत्येक कृषी सहाय्यकाला एक ठराविक टार्गेट दिलं जातं. ते टार्गेटचं अचिव्हमेंट करताना काही ठिकाणी अडचण येतात. उदाहरणार्थ शहरी भागामध्ये कृषी सहाय्यक जर असेल परांड्यासारख्या, त्या ठिकाणी MREGS राबवली जात नाही, परंतु अशा वेगवेगळ्या स्तरामध्ये वेगळ्या भागामध्ये MREGचं प्रत्येकाला कंपल्सरी टार्गेट न देता त्या विभागानुसार किंवा तिथल्या क्षेत्रानुसार त्याप्रमाणे त्यांना सूचित करण्यात यावे. आणि नैसर्गिक आपत्तीच्या पंचनाम्याबाबत एक नियमावली निश्चित करण्यात यावी. तसेच यापूर्वी कृषी सहाय्यकाला आस्थापनाच्या अडचणी येत्या, ते सुद्धा अद्यापर्यंत कुठल्या सॉल्व्ह झालेल्या नाही. त्या मागील 5 तारखेपासून ते आम्ही 15 तारखेपर्यंत ह्या आंदोलनाचे एक टप्पे आहेत. त्या टप्प्यामधला आजचा हा आमचा चौथा भाग आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही कृषी सहाय्यक 5 तारखेला काळ्या फिती लावून त्याचा निषेध आम्ही ह्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यानंतर 6 तारखेला जेवढे काही शासकीय आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, तालुका आहे, जिल्हा आहे, विविध योजनेचे काही वेगवेगळे ग्रुप आहे, ह्या ग्रुपमधून आम्ही आतापर्यंत बाहेर पडलेलो आहे. त्याचप्रमाणे आजच्या 7 तारखेला ह्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि
हे धरणं आंदोलन कसं आहे, बेमुदत आहे का एक दिवसीय आहे, कसं आहे?
नाही, एक दिवसीय फक्त धरणे आंदोलन आहे. 8 तारखेपासून आम्ही उद्या सामूहिक रजेवर सर्व कृषी सहाय्यक महाराष्ट्रामधले सर्व कृषी सहाय्यक हे सामूहिक रजेवर एक दिवस फक्त आमची या ठिकाणी सामूहिक रजा आहे उद्याची 8 तारखेची आणि 15 तारखेपर्यंत. आणि 9 तारखेला आम्ही ऑनलाईन कामावर, म्हणजे आज डिजिटलायझेशन झाले असताना महाडीबीटी सारखा विषय जर घेतला तर पूर्ण ऑनलाईन झालेला आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारच्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध नसल्यामुळं किंवा त्यांनी या आमच्या मागण्यावर त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया न दिल्यामुळं किंवा सोयी सुविधा उपलब्ध न केल्यामुळं आम्ही 9 तारखेला या कामकाजावर ऑनलाईनचा बहिष्कार टाकणार आहोत आणि 15 तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलन तिथनं पुढे चालू राहणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.